नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवलेली आहे मस्त चमचमीत अशी दोडक्याची सुकी भाजी. एकदम कमी वेळात आणि एकदम झटपट खूप सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिफिनसाठी ही भाजी देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी आहे आणि सकाळच्या घाईमध्ये एकदम झटपट ही भाजी तयार होते. पहा, त्याच भाजी बनवण्यासाठी मी इथे अशा प्रकारे दोडक्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे याच्या दोडक्याच्या अशामध्ये काप देऊन फोडी करून घेतलेले आहे. आता ही सुकी भाजी बनवणार आहे. यामध्ये मी मसाला भरून ही भाजी बनवणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे दोडक्याला मध्ये काप करून घेतलेले आहेत. आता मसाला बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतल्यानंतर अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये याचा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे एक वाटी मोठी भरून हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता याच्यामध्ये कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या घरातला काळा मसाला हा एक चमचा घेतलेला आहे आणि थोडीशी हळद. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये तेल टाकणार आहे. तेल टाकल्यामुळे मसाला हा छान व्यवस्थित असा फोडीमध्ये स्टफ केला जातो. अशा प्रकारे आता सर्व एकत्रित करून मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं याला ओला करून घेणार आहे. दोडक्याच्या फोडीमध्ये भरता येईल असा घट्ट करून घ्यायचा आहे. आता पहा, अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान आता याला घट्ट करून घेत आहे. पहा, याच्यामध्ये तेल टाकल्यामुळे छान असा मसाला चिकट होतो आणि दोडक्याच्या फोडीमध्ये मसाला हा भरताना एकदम छान व्यवस्थित भरला जातो आणि फोडी तेलामध्ये टाकून शिजतानाही मसाला हा निघत नाही आणि छान दोडक्याच्या फोडींना चिकटून राहतो. त्याच्यामुळे असा मसाला बनवताना तुम्ही नक्की थोडंसं तेल टाकून अशा प्रकारे व्यवस्थित असा मसाला बनवू शकता. आता हा मसाला दोडक्यांच्या फोडीमध्ये एक एक करून थोडा थोडा करून छान असा मसाला भरून घेत आहे. प्रत्येक वेळेस दोडक्याची रस्सा भाजी बनवण्यापेक्षा अशा प्रकारे झटपट सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की ही भाजी बनवू शकता आणि खूप झटपट अगदी दहा मिनिटातच ही भाजी तयार होते आणि दोडक्याच्या फोडी शिजण्यासाठी वेळही लागत नाही आणि याच्यामध्ये जराही आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ह्या भाजीची टेस्ट ही खूप छान अशी लागते. खमंग अशी भाजी ही तयार होते. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित सर्व एक एक करून फोडीमध्ये हा मसाला मी स्टफ करून घेत आहे.
हाच मसाला वापरून सेम अशा प्रकारेच मसाला बनवून तुम्ही भरली भेंडी किंवा तुम्ही भरलं वांगही याच प्रकारे बनवू शकता. त्याच पद्धतीने मी इथं आता अशा प्रकारे दोडक्याची भाजी बनवत आहे. अशा प्रकारे एक एक करून सर्व मसाला भरून घेतलेला आहे. आता मसा ही भाजी शिजण्यासाठी अगदी पाच मिनिटंच वेळ लागतो आणि भाजी ही तयार होते. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित अशा मी फोडी भरून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल टाकून गरम करण्यासाठी मी ठेवलेले होते अगोदरच, ते आता झालेलं आहे. आता हा उरलेला मसाला नंतर भाजीवरती टाकून घ्यायचा आहे. पहा, मसाला भरत असतानाच मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं होतं. छान असं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये सर्व फोडी टाकून घेणार आहे. उरलेला मसालाही काढून घेतलेला आहे. तो मसाला फोडी टाकल्यानंतर वरून टाकायचा आहे. अशा प्रकारे खूप जास्तही तेल न टाकता थोडंसं तेलातच छान अशी ही भाजी बनवून घ्यायची आहे. आता ही भाजी फक्त पाच मिनिटातच तयार होते आणि ही टिफिनसाठी एकदम परफेक्ट अशी भाजी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही टिफिनला भाजी नक्की बनवू शकता. आता उरलेला मसाला हा मी नंतर टाकून घेणार आहे. आता छान हे परतून घेत आहे. तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून चमच्याने व्यवस्थित असं सर्व फोडी एकत्रित करून मिक्स करून छान असं परतून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवर छान अशा फोडी ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता उरलेला मसाला हा वरून टाकून घेणार आहे. हा मसाला वरून टाकल्यामुळे छान असा भाजी तयार झाल्यानंतर भाजीला ग्रेव्ही तयार होते. त्याच्यामुळे उरलेला मसाला हा नक्की त्याच्यामध्ये टाकून भा भाजी ही छान असं ग्रेव्हीदार होते. आता एका मिनटासाठी ही झाकण ठेवून अशा प्रकारे एक मिनटं झालेला आहे आणि आता व्यवस्थित आता सर्व एकत्रित मसाला आणि फोडी छान अशा परतून घ्यायच्या आहेत.
हा मस्त असा भाजीला कलरही आलेला आहे आणि छान व्यवस्थित असं दोडक्याला मसाला हा चिकटलेला आहे. आता परत एकदा झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही भाजी शिजून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटातच भाजी तयार होते. आता पाच मिनिटं झालेले आहेत. हा मस्त चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त मसाला आणि दोडका हा छान असा एकत्रित झालेला आहे आणि भाजीला ग्रेव्ही छान अशी झालेली आहे. छान मस्त चमचमीत अशी भाजी अगदी खूप सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे आणि खूप कमी वेळात ही भाजी तयार होते. तुम्हीही नक्की टिफिनसाठी अशा प्रकारे दोडक्याची भाजी सुकी बनवून देऊ शकता. आता गॅस बंद केलेला आहे. आता एका डिशमध्ये मी ही भाजी काढून घेणार आहे. पहा, मस्त अशी तर चमचमीत ही भाजी चपातीसोबत गरम गरम तुम्ही सर्व करू शकता किंवा टिफिनलाही तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.